सध्या जळगाव जिल्ह्याच्या शेतकऱ्यांची अशी परिस्थिती झाली की जळगाव जिल्हा म्हटला म्हणजे केळी, कापूस, मका, त्याचप्रमाणे कांदा हा चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर लागवड केला जात असतो. चोपडा तालुक्याची खासियत अशी आहे की चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कांदा लागवड होत असताना आपण आता सध्या चोपडा तालुक्यातील जवळजवळ 8-9 किलोमीटर अंतरावर असलेल्या चौगाव या गावी आलो आहोत. या गावातील शेतकऱ्यांनी अक्षरशः आपल्या कांदा या पिकावर अक्षरशः रोटा मारवणं सुरू केलं आहे, कारण की त्याला भाव नाही, परत लागवड लागलेला जो खर्च आहे तो निघणार नाही. या अशा दुविधा मनस्थितीत सापडलेले शेतकरी आपण त्यांच्याशी काही बातचीत करूया. दादा, एक सांगा की आता सध्या आपण हे 2 एकर क्षेत्रामध्ये जे कांदा लागवड केला होता, याला खर्च किती आला, याला तुम्ही काय मेहनत घेतली, ते थोडं आम्हाला थोडं विस्तृत सांगा.
मला हे शेत तयार करायला कमीत कमी याला मी 10,000 रुपये खर्च केले. शेत तयार करून मी त्याची नर्सरी बियाणं टाकलं आणि नर्सरी तयार करून मला या शेतीला मशागत करून आणि जवळजवळ या क्षेत्रामध्ये मला 80 बायांची लागवड 400 रुपये रोजाप्रमाणे केलेली आहे आणि त्याला मी 2 डोस खताच्या 3-4 फवारा मारून हे कांद्याची अवस्था अशी झालेली आहे. तर माझ्या हाती 1 रुपयाचे उत्पन्न हाती लागणार नाही. मी सविस्तर मी या कांद्याला आज रोटा मारतो आहे आणि माझ्या जवळजवळ 1.5 लाख रुपये खर्च झालेला आहे.
मला एक सांगा की हे जे तुम्ही कांदा लागवड केला होता, तुम्ही भविष्यातसुद्धा पाहिलं होतं की 2 पैसे आपल्याला मिळतील व शेतकऱ्यांना कुठेतरी आज जे म्हणजे आपण जे सावकाराकडनं जे कर्ज घेतलेले आहे ते कर्ज कुठेतरी या कांद्याच्या पिकामुळे, उत्पन्नामुळे आपल्याला फेडता येईल. परंतु आज अशी परिस्थिती झाली की आपल्याला 2 पैसे तर मिळणारच नाही, परंतु जो लागवड झालेला खर्च आहे तो निघणार नाही. याबाबत आपण काय म्हणाल?
लागवड केली तर मला 1 रुपयाचे उत्पन्न हाती लागलेलं नाही आणि जे पैसे गेले ते गेले आता, पण मला तर 1 रुपयाच्या उत्पन्न हाती लागलेलं नाही.
हा जो तुम्ही रोटा मारतायत याला नेमकं कांद्याला भाव नाही म्हणून रोटा मारतायत का
भाव बी नाही आणि उत्पन्न बी नाही?
म्हणजे एकंदरीत जर म्हटलं तर कांद्याला भाव नाही, उत्पन्न निघणार नाही म्हणून भविष्यात लेबर लावून हा कांदा काढणं म्हणजे थोडं खिशाला परवडणार नाही असंच आपल्याला म्हणायला आहे का?
नाही, परवडणार नाही, मजुरीला परवडणारच नाही तो काढून सुद्धा.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर चोपडा तालुक्यातील चौगाव या गावाची जर शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे तर बाकीच्या शेतकऱ्यांचं न विचारलेलं बरं. खरं जर पाहायला गेलं तर यावर्षी शेतकरी पूर्ण मेटाकुटीस आलेला आहे. शेतकऱ्याच्या कोणत्याच मालाला भाव नाही म्हणून शेतकरी अक्षरशः जे लागवडसाठी जो पैसा त्यांनी सावकाराकडनं आणला होता तो सुद्धा त्यांच्याकडनं सावकाराला परतफेड होणार नाही, अशीच परिस्थिती या चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांची झालेली आहे. मका असेल, कापूस असेल, इतर काही पिकं असतील त्या पिकांनासुद्धा शेतकऱ्यांना भाव मिळत नाही म्हणून द्विधा मनस्थितीत सापडला हा शेतकरी. शासनाने कुठेतरी शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्यावा व शेतकऱ्यांच्या पाठीमागे सरकारने खंबीरपणे उभे राहावं हीच अपेक्षा या निमित्ताने शेतकरी व्यक्त करत आहे. Video journalist Atmaram Patil, news uncut, Chopra.